श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा, हळदी कुंकवाचं जे काही पॅकिंग आहे ते चालू झालेलं आहे. तर एक ताई आहेत, त्यांनी बघा 3 डझन हळदी कुंकवासाठी असं पान असणारे हळदी कुंकू करंडे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, बदामामध्ये किंवा तुम्ही लव असं म्हणू शकता. खूप सुंदर असे हे करंडे आहेत बरं का. आणि कसं आहे की खूप हलकं किंवा खूप हलक्या क्वालिटीचं नाही आहे, कारण एखाद्याला तुम्हाला हळदी कुंकवाला वाण देण्यासाठी खूप बेटर आणि खूप चांगल्या क्वालिटीचं आहे. तर तुम्ही हे सुद्धा ऑर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये बघा आता तुम्हाला, तर बघा त्यांनी हे एवढे मोठे घेतलेले आहेत हळदी कुंकू करंडे, त्याला पानसुद्धा आहे. तर त्याच्यामध्ये बघा असं ट्रे टाईप पण आहे, हे पण त्यांनी घेतलेले आहेत, कारण त्यांच्या घरी मोठं हळदी कुंकू असतं त्या म्हटल्या, कारण त्या खूप मोठं हळदी कुंकू करतात, त्यामुळे ही ऑर्डर खूप मोठी त्यांचीच आहे त्या ताईंची. तसंच बघा त्यांनी असे तुपाच्या वातीसुद्धा, म्हणजे तुपाचे जे आपले दिवे आहेत, पंती म्हणतात त्याला, म्हणजे 2 तास चालणारे, ते सुद्धा ताईंनी ऑर्डर केलेत 108, कारण ते 22 जानेवारीला श्रीराम आपले जेव्हा येणार आहेत, अयोध्येमध्ये विराजमान होणार आहेत प्रभू राम, त्यावेळेस त्या त्यांच्या घरामध्ये लावणार आहेत. आणि बघा हे असं बेस्ट ऑप्शन मी तुम्हाला दिलेलं आहे. 20 रुपयामध्ये हा एक मिळतो. तर तुम्ही हे सुद्धा हळदी कुंकवाला 7 किंवा 11 तुम्ही देऊ शकता, कारण ह्याच्यामुळे काय होईल, अखंड लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला सुद्धा लाभेल आणि घेणाऱ्याला सुद्धा लाभेल, कारण तुपाचा दिवा आहे तो 2 तास चालतो. तसंच बघा हे पण ताईंनी घेतलेलं आहे, कारण ताईंची एक छोटीशी अशी कंपनी आहे आणि त्यांना त्यांच्या एम्प्लॉयसाठी हळदी कुंकू करायचं आहे. तर असंही त्यांनी भरपूर सगळं सामान ताईंनी घेतलेलं आहे. तर हे उद्या मुंबईसाठी डिस्पॅच होणार आहे. अजून कोणाला हळदी कुंकू करंडे हवे असतील तर लवकरात लवकर ऑर्डर करा, कारण तुम्हाला ह्यातला एकसुद्धा मिळेल, 4 पण मिळेल, 5 पण मिळतील, 7 मिळतील. आणि खूप आपल्याला स्वतःलासुद्धा वापरण्यासाठी सुद्धा खूप छान असा हा ऑप्शन आहे. तसंच बघा खूप सुंदर असे हे दिवे आहेत, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, चांगल्या क्वालिटीचे आहेत. तर ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत, कारण तुम्हाला हळदी कुंकू करायचं असेल तर तुम्हाला कुरिअर वेळेवरती मिळणं गरजेचं आहे. खूप कॉस्टली नाही, तुमच्या बजेटमध्ये आहे आणि क्वालिटी म्हणाल तर खूप सुंदर अशा क्वालिटीचे आहेत, कारण खूप हलकं नाही, खूप भारी नाही आणि देणाऱ्याच्या मनाला एकदम समाधान आणि छान वाटतं. काहीतरी चांगलं आपल्याला हळदी कुंकवाला देण्यासाठी आम्ही बघा खूप हलक्या वस्तू ठेवण्यापेक्षा आम्ही हा बेस्ट ऑप्शन किंवा चांगली आयडिया ही, त्याच्यामुळे आम्ही ही ठेवली. आणि फ्रीज मॅग्नेट तुम्ही बघितलंच आहे, ते सुद्धा एक ऑप्शन आहे. जर तुम्ही व्हिडिओ चेक करा, आपला आजचा बनलेला आहे, त्याच्यामध्ये बघा मी सरस्वतीचं मॅग्नेट वगैरे दाखवलेलं आहे फ्रीजचं, त्याच्यामध्ये बघा सरस्वतीची पाटी आहे. म्हणजे बऱ्याचशाच गोष्टी मी तुम्हाला आज व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेल्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा घेऊ शकता. म्हणजे कसं की असं हळदी कुंकू करायचं की चांगलं वाटलं पाहिजे, काहीतरी आपण देतो तर समोरच्याला पण असं समाधान वाटलं पाहिजे. आणि वर्षातून एकदाच आपण हळदी कुंकू करतो, काहीतरी निमित्ताने आपल्या घरी कोणी ना कोणीतरी येतं. तर बघा हे अशा हळदी कुंकवाचे सगळे वाण बरेचसेच ताईंनी हे घेतले, कारण खूप छान आहेत.
तुम्ही वाण तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला जेवढे हवे आहेत तेवढ्या क्वांटिटीमध्ये हे करंडे मिळतील. तुम्हाला एक जरी ऑर्डर म्हणजे तुमच्या भरपूर ऑर्डर असतात, जसं की तुम्ही धनलक्ष्मी कुंचन घेताय, अगरबत्त्या नॅचरल घेताय किंवा पूजा सामग्री किंवा पूजा साहित्य घेताय, तुपाचे दिवे घेताय, तर त्यावेळेस बघा तुम्ही हे हळदी कुंकवाचे करंडे एखादा ऑर्डर केला तरीसुद्धा तो तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हे ऑर्डर करू शकता. तर तुम्हाला माहितीच आहे की स्वामी मूर्ती आर्ट म्हणलं की खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि खूप छान आहे आपल्याकडल्या सगळ्याच वस्तू. तर बघा आपण क्वालिटी मेंटेन केली, कारण कसं असतं की तुम्हालाही समाधान वाटलं पाहिजे आणि आम्ही जे देतो ते मनापासून देतो आणि बऱ्याच ताई खरेदी करतात, त्याबद्दल त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. तर बघा मला तो चांगला वाटला, मला योग्य वाटला म्हणून मी तो ऑप्शन ठेवलेला आहे हळदी कुंकवासाठी. किंवा तुम्ही रांगोळी साचेसुद्धा देऊ शकता, जसं की दुपारच्या व्हिडिओमध्ये मी बऱ्याचशाच गोष्टी दाखवलेल्या आहेत, तुम्ही त्यासुद्धा घेऊ शकता. सगळे तुम्हाला प्रोडक्ट भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यांना घ्यायचे आहे त्यांनी ऑर्डर करा. तसंच बघा प्युअर गाईपासून बनवलेल्या ज्या तुपाच्या वाती ज्या आहेत त्या बघा एक तासापेक्षा जास्त चालतात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असते. तर ह्या भरपूर क्वांटिटीमध्ये प्रमाणामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्यांना हवे आहेत त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचे आहेत, कारण बघा मी रोज लक्ष्मीच्या सेवेसाठी तुपाच्या दिवाची वात लावत असते. तर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत या प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. तर आपल्याकडे भरपूर सामान मिळतं आणि प्रत्येक वेळी मी एक डबा दाखवते, पण जवळपास आमच्याकडं एक 800-900 क्वांटिटीमध्ये हे डबे आम्ही रेडी ठेवलेले आहेत, कारण हे खूप ताईंना आवडतात. आपला दिवा खराब होत नाही किंवा वारंवार आपल्याला दिवा वेळ नसतो घासायला भेटत नाही, त्यावेळी असं काय अशा वेळी काय करायचं, एक दिवा घ्यायचा आणि लावायचा एकदम चांगला आणि त्याचे दिवासुद्धा खराब होत नाही किंवा तूप असतं ते आळतं पूर्ण आणि दिवा तो चालत नाही. तर असं हे तुपाच्या वातीचं कलेक्शन तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करायचं आहे. तसंच बघा बऱ्याचशाच गोष्टी स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळतात. तसंच बघा बरेचसेच नॅपकिनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे देवी देवतांना आंघोळ म्हणजे अभिषेक घातल्यानंतर पुसण्यासाठी. तसंच बघा ही सेवा जी सांगितली मी, ह्याच्यामध्ये रोज आपण पैसे ठेवायचे, तर हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहेत. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसेच बघा बऱ्याच ताईंना धूपदाणी हवी होती मोठ्यामध्ये, तर ह्याच्यामध्ये बघा आहे मोठ्यामध्ये धूपदाणीसुद्धा आहे, म्हणजे हा मोठा पीस आहे सगळ्यात जास्त. तर बघा ही अशी धूपदाणी आहे, खूप सुंदर अशी आहे आणि छान आहे, सगळ्यात मोठी धूपदाणी आहे. ह्याची प्राईस आहे 1700 रुपये, कारण जी दिसते तुम्हाला व्हिडिओमध्ये ती ह्याच्यापेक्षा छोटी आहे, ही सर्वात मोठा साईज आहे. तर हा तुम्हाला बसतो 1700 रुपयेमध्ये हा तुम्हाला धूपदाणी ही मोठी बसते. तुम्ही मंदिरासाठी किंवा आपल्या घरासाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता. खूप छान अशी धूपदाणी आहे. भरपूर क्वांटिटीमध्ये आपल्याकडे माल आहे, तुम्ही तर बघताय. तर हळदी कुंकवासाठी एका ताईने बघा अशा ठोक्याच्या वाट्या घेतल्यात, कारण देवी देवतांना नैवेद्य दाखवण्यासाठी खूप छान असा ऑप्शन आहे. आणि कसं आहे की असं आपण काहीतरी देऊ की त्याच्याने नाव आपलं कायम निघलं पाहिजे की त्यांच्या घरामध्ये देवी देवतांना प्रसाद किंवा त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी ठेवलं असायला पाहिजे, असं छानसं तुम्ही देऊ शकता. तर या ठोक्याच्या ज्या वाट्या आहेत त्यासुद्धा भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे सध्या म्हणजे साईज वाईज आहेत, काही छोट्या आहेत काही मोठ्या आहेत, सगळ्या साईजमध्ये त्या उपलब्ध आहेत. तुम्ही त्यासुद्धा ऑर्डर करू शकता. तसंच बघा ही खूप सुंदर अशी धूपदाणी आहे, बऱ्याच ताईंनी घेतलेली आहे. तर बघा असं ह्याच्यामध्ये धूप ठेवायचं आहे आणि आपण जो धूप मिळतो तो 75 रुपयाला धूप आहे, 12 पीस, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ही धूपदाणी पण खूप सुंदर आहे, तर हा सुद्धा तुम्ही धूपदाणीसुद्धा ही घेऊ शकता. तसंच बघा बऱ्याच ताईंना अशी उतरंड हवी असते, ह्याला उतरंड म्हणतात कारण देवघरामध्ये ठेवण्यासाठी, त्यासुद्धा उपलब्ध आहेत. तसंच बघा आपल्याकडे निरांजन म्हणजे दिव्याचे अनेक प्रकार आहेत, शंख, चक्र, गधा असे भरपूर प्रकारचे दिवे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तसंच बघा ह्याच्यामध्ये असं लोटी भांडंसुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडे. आणि सगळ्या प्रकारच्या अगरबत्त्या, तर बघा सगळ्या अगरबत्त्या नॅचरल आहेत, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली. ही श्रीगंधा माझी सर्वात फेवरेट अगरबत्ती आहे आणि पीच, चंदन आणि केसर हिना भीमसेन ह्या सगळ्या अगरबत्त्या मी स्वतः वापरते. एक एक लावते, सकाळच्या 2 वेगवेगळ्या लावते, संध्याकाळी 2 लावते, कारण मला खूप आवडतात ह्या अगरबत्त्या. ह्याचा स्मेल जो आहे, सुगंध जो आहे तो दिवसभर दरवळत राहतो. तसंच बघा 1.5 तास चालणारी रुद्राक्ष अगरबत्ती तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. आणि पानाडी म्हणजे एका वनस्पतीपासून बनवलेली ही अगरबत्ती आहे पानाडी, त्याचीसुद्धा खूप चांगले रिझल्ट आहे. तसंच बघा चाफा नॅचरल अगरबत्ती आहेत सगळ्या ज्या आहेत त्या आपल्याकडे. नक्षत्रम केवडा तीसुद्धा नॅचरल आहे. आणि बघा मस्क कस्तुरी कॉफी म्हणजे जसं कॉफीचा जसा वास येतो, स्मेल येतो, अगदी तसा येतो त्याचा. तर बघा ह्या सगळ्या प्रकारामध्ये आपल्याकडे अगरबत्त्या उपलब्ध आहेत. तसंच बघा हे विभूतीचं भांडं आहे, तुम्हाला जे वरती दिसतंय ते हे विभूतीचं भांडं आहे आणि ते त्याच्या शेजारी आहे ती परडी म्हणजे फुलदाणी आहे, तुम्ही ती सुद्धा ऑर्डर करू शकता स्वामी मूर्ती आर्टमध्ये. तसंच बघा भरपूर क्वांटिटीमध्ये अष्टलक्ष्मी दिवे आहेत, ते बघा अवेलेबल आहेत, असे वरती ठेवलेले आहेत. तर अष्टलक्ष्मी दिवा ज्यांना घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. भरपूर क्वांटिटीमध्ये अष्टलक्ष्मी दिवे उपलब्ध आहेत. हा सर्वात मोठा अष्टलक्ष्मी दिवा आहे. तर बघा स्वामी मूर्ती आर्टमध्ये तुम्हाला भरपूर काही गोष्टी बघायला मिळतात. तसंच बघा खूप सुंदर अशी भगवान विष्णू माता लक्ष्मी जशी मायादेव घरामध्ये मूर्ती आहे त्या मूर्त्यासुद्धा भरपूर क्वांटिटीमध्ये बघा उपलब्ध आहेत. तर बघा एक 10-12 क्वांटिटी राहिलेल्या आहेत सध्या, कारण रोजचं बुकिंग चालू असतं. भगवान विष्णू माता लक्ष्मी एकदम कोरीव अशी जिवंत प्रतिमा, कोरीव सुबक सुंदर आणि रेखीव अशा मूर्त्या असतात आपल्याकडे. तसंच बघा स्वामींच्या मूर्त्या अशा आहेत लाईनीमध्ये ठेवल्या आहेत, पितळेच्या मूर्त्या आहेत त्या स्वामींच्या, खूप सुंदर अशा स्वामींच्या मूर्त्या आहेत. तसंच बघा भगवान बालाजी, परत तिरुपती, तुळजाभवानी आणि मूळ स्वरूप असणारे माता लक्ष्मी अशा ह्या सगळ्या देवी देवतांच्या मूर्त्या तुम्हाला आपल्याकडे बघायला मिळतील. तसंच बघा कॉपरमध्ये बालाजी आणि भगवान विष्णूंची सुद्धा मूर्ती आहे, कारण कॉपरमध्ये खूप छान असते. तसंच बघा त्रिमुखी दत्त, त्याच्यानंतर बघा महालक्ष्मी, तुळजाभवानी म्हणजे सगळ्या मूर्त्या, गणपती बाप्पा, त्याच्यानंतर सूर्यकवच, म्हणजे या सगळ्या गोष्टी अगदी तुम्हाला घर बसल्या तुम्ही ऑर्डर करू शकता. तसंच बघा ह्याच्यामध्ये ॲपल दिवे आहेत, भरपूर क्वांटिटीमध्ये ॲपल दिवे मागवलेले आहेत. तसंच बघा बऱ्याच ताई मी जेव्हा सेवा करते ज्या ताटामध्ये, ते ताट बघा ह्याच्यामधलं आहे असं जाळीचं, तर बऱ्याच ताईंनी हे ताटसुद्धा आपल्याकडं ऑर्डर केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे पानवेल ताट आहे, कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, हे पानवेल ताट आहे. आणि त्याच्यामध्येच बघा हे सेम जाळीचं ताट आहे, जसं की मी लक्ष्मीमाते सेवा करते तर हे जाळीचं ताट आहे, खूप मोठं आणि छान आहे बरं का. तर त्याच्यामध्ये बघा ही कासव डिश आहे, बऱ्याच ताईंनी ही कासव डिश आपल्याकडं ऑर्डर केलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी ही कासव डिश आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही धनलक्ष्मी कुंचन ठेवू शकता, लक्ष्मीचे प्रिय रत्न वगैरे सुद्धा ठेवू शकता, कारण खूप मोठी आहे. आणि हे असं पितळेचं तामण मिळतं तुम्हाला आरती करायला, देवी देवतांना अभिषेक, म्हणजे भरपूर तुम्ही एक सेवेसाठी गोष्टी घेऊ शकता. तसंच बघा हे नैवेद्याचं स्टीलचं ताट आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं हे नैवेद्याचं स्टीलचं ताट आहे, छोटंसं आहे, ते सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. म्हणजे स्वामी मूर्ती आर्टमध्ये काही मिळत नाही असं नाही, तर दिव्याची व्हरायटी पण भरपूर आहे, घंटी आहे, तसंच कवशी आहे. तसंच बघा हे लाकडी धूपदाणी, ह्याला लाकडी असं धूपदाणी म्हणतात, ती सुद्धा खूप सुंदर आहे, तुम्ही ती सुद्धा घेऊ शकता. तसंच बघा बांगड्या आहेत देवीच्या, अष्टगंध आहे. त्याच्यानंतर बघा चंदन पावडर देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी. त्याच्यानंतर बघा सगळ्या प्रकारचे असे अत्तर आपल्याकडे मिळतात. तर तुम्हाला आज मी दाखवणार आहे की बघा भगवान श्रीराम 22 तारखेला अयोध्येमध्ये विराजमान होणार आहेत आपल्या सर्वांचे. तर हे ताईंचं बुकिंग सगळ्या चालू आहे बरं का, तुम्ही सुद्धा लवकर बुकिंग करा, कारण हे दिवे राहत नाहीत लवकर, म्हणजे लगेच स्टॉकआउट होतात. तसंच बघा हे पण एका ताईंचे, सगळ्या ताईंचे ऑर्डर पॅक केलं, तर सकाळी अभिषेक हे बॉक्समध्ये व्यवस्थित रॅपिंग करून टाकेल. तर एका ताईंनी बघा हे 22 दिवे घेतलेले आहेत, एका ताईंचे हे 11 नाही सॉरी 20 दिवे आहेत आणि हे एका ताईंचे 21 दिवे आहेत. हे अशा बघा ह्या दिव्यांच्या सगळ्या ऑर्डर पॅकिंग झालेल्या आहेत, कारण प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आहे बरं का, आणि त्याला पंती आहे, म्हणजे वास्तुशास्त्रामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवा लावायला तुम्हाला सांगतात. आता तुम्ही ज्योतिषाकडे गेले, कुठेही गेले तर तुमच्या लक्ष्मी रिलेटेड जे काही आर्थिक हानी होते त्यासाठी ते सांगतात की तुम्ही एखादं चिनीमातीचं भांडं किंवा एखादी पंती घ्या, त्याच्यामध्ये तूप टाका, तुपामध्ये गुलाबाचं किंवा मोगरा सुगंधी अत्तर टाका आणि तुम्ही ते देवासमोर किंवा तुमच्या दरवाजात लावा. त्याच्यामुळे काय होईल की तुमच्या घरी लक्ष्मी आकर्षित होईल. तर अशी सेवा प्रत्येकाला सांगितली जाते. त्यामुळे बघा ह्या प्रत्येक ताईंनी असे दिवे, हा एक 20 रुपयाला बसतो, तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. आणि बघा हा त्या दुसऱ्या ताईंच्या ऑर्डरचे आहेत, त्यांनी तर 108 दिवे ऑर्डर केलेले आहेत. बघा हे त्यांचं कुरिअर आहे. बघा एका ताईंनी हळदी कुंकू म्हणजे त्यांच्या घरी त्यांनी केलेलं आहे, तर त्यांची एक इच्छा होती की म्हणे ताई आपण गोरगरिबांना तुम्ही सेवा सांगताय ती मी दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायचं काम करते. तर त्यांनी हळदी कुंकू बघा असं केले, म्हणजे त्यांच्या जवळचे किंवा गरजू लोकांना त्यांनी बोलवलं. ताईचं मन खूप मोठं आहे, त्या म्हटल्या मला चांगलंच काहीतरी करायचं की कायमस्वरूपी त्यांची प्रगती हो आणि त्यांच्या लक्षात राहो. तर ताईंनी बघा हा एक स्वस्तिक दिवा त्यांच्या बहिणीसाठी घेतला आहे. आणि बाकी हे लक्ष्मी धनलक्ष्मी कुंचन आहेत, हे पण ताईंनी बघा एवढ्या क्वांटिटीमध्ये ऑर्डर केले. 1 2 3 4 5 म्हणजे मोठे 5 आहेत आणि छोटे 1 2 3 4 5 म्हणजे छोटे 5 आहेत. असे हे ताईंनी धनलक्ष्मी कुंचन आपल्याकडनं ऑर्डर केलेले आहेत. तसंच बघा ह्याच्यामध्ये काय आहे, तसंच बघा तो नाही का मी तुम्हाला दाखवते दिवा विथ स्टँड आहे अगरबत्तीचं, ते पण ताईंनी 2 घेतलेले आहेत आपल्याकडनं. तर बघा असं ताईचं हळदी कुंकू ह्या वर्षीचं लक्ष्मीच्या सेवेशी रिलेटेड गोष्टी ताईंनी ऑर्डर केलेल्या आहेत. तर हे सुद्धा पॅकिंगचं काम चालू आहे. आता हे सगळं उद्या अभिषेक पॅक करेल. तर बघा ताईंनी मोठे कुंचन 5 घेतले हळदी कुंकवासाठी, बारके कुंचन 5 घेतले आणि दिवा विथ अगरबत्ती स्टँड हे 2 घेतले ताईंनी. तसंच बघा ताईंनी पंचरत्नसुद्धा हळदी कुंकवासाठी घेतलेले आहेत. एवढे पंचरत्न आहेत प्रत्येक ह्याच्यामध्ये त्या पंचरत्न आणि कुंचन हळदी कुंकवासाठी देणार आहेत. कारण त्यांचं असं मत आहे की लक्ष्मी जी आहे आपल्या घरामध्ये ती दान केल्याने किंवा वाटल्याने वाढते आणि जपून ठेवले नष्ट होते. त्यामुळे ताईंनी बघा ह्या वर्षीच हळदी कुंकू खूप चांगल्या प्रकारे ताई करणार आहे. त्यामुळे हे ताईंचं सगळं आहे. तर एक ताई आहेत त्यांनी एका ताईंनी हळदी कुंकवासाठी बघा असं केसर ऑर्डर केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा केसर आहे, ते केसर लक्ष्मी मातेला प्रिय आहे. तर ताईंनी बघा 12 डब्या केसरचे घेतले हळदी कुंकवासाठी. तर असं हे सगळं कलेक्शन आहे. त्याच्यानंतर बघा असं स्वामींचं गंध आहे, श्वेतगंध आहे, गोमूत्र आहे, अष्टगंध आहे. तसंच बघा खूप छान छान असे मेटलचे पाट आहेत, तुम्ही बघू शकता हे मेटलचे असे पाट आहेत. आणि देवी देवतांना स्वच्छ करण्यासाठी चंदन पावडर आहे. तर ही मूर्ती बघा पॅकिंगचीच पॅक झालेली आहे, उद्या पाठवायची आहे स्वामींची. सगळ्या प्रकारचे अत्तर तुम्हाला मिळतील, खूप सुंदर असे. आणि जो 75 रुपयाचा धूपकप आहे तो इथं आहे बघा. आणि एका ताईंचे बुकिंगचे स्वामी आहेत ते पण उद्या परवा जातीलच. तर बघा इथं असं ठेवलेलं आहे त्यांची मूर्ती. तर हे असं आपल्याकडे कलेक्शन असतं. तर अष्टलक्ष्मी दिवा बऱ्याच ताईंना मोठा हवा असतो. तर बघा सर्वात मोठा हा अष्टलक्ष्मी दिवा आहे, जो ज्याची मी पूजा करते माझ्या देवघरामध्ये, तो हा दिवा आहे. तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. अगदी छान असं आपल्याकडलं कलेक्शन आहे, प्युअर ब्रास आहे आणि तुम्ही विश्वास ठेवून बिनधास्त बुकिंग करू शकता. सुंदर छान कलेक्शन आपल्याकडे आहे. आणि क्वालिटी म्हणाल तर ज्या ताईंनी घेतले त्या कमेंटमध्ये सांगतीलच. तसंच बघा हा सुद्धा तुम्ही आता बघितलाच कपाटामध्ये खूप सुंदर असा आहे, ह्याला अशी कडी पण आहे आणि छान आहे. तर तुम्ही हा सुद्धा ऑर्डर करू शकता. ह्याच्यामध्ये बघा आपले पैसे जे असतात ते ठेवायचे, ह्याच्यावरती लाल चुनरी किंवा लाल कपडा टाकायचा आणि रोज ह्याला अगरबत्ती धूप दीप लावायचा, धन टाकायचे, कवड्या टाकायच्या, गोमती चक्र टाकायचे आणि आपल्या तिजोरीमध्ये किंवा कॅश कपाटामध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये तुम्हाला हा ठेवायचा आहे. तर हे सगळं कलेक्शन असं आपल्याकडे मिळतं. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. तसंच बघा लक्ष्मी मातेच्या बांगड्या मी तुम्हाला काल दाखवल्याच आहेत व्हिडिओच्या माध्यमामध्ये. खूप सुंदर अशा लक्ष्मीच्या बांगड्या आहेत. लक्ष्मीचे माळसुद्धा मी दाखवलेले आहेत. तर बघा ह्या कलरमध्ये हा हिरवा कलर आहे, हे बघा असा हा लाल कलर आहे, त्याच्यामध्ये हिरवा कलर आहे आणि पिवळा कलर, म्हणजे 3 कलरमध्ये त्या बांगड्या आहेत. तसंच बघा कवड्या आहेत, गोमती चक्र आहे, तुम्ही बघू शकता ह्या कवड्या आहेत, ह्या ब्राऊन कलरच्या कवड्या आहेत. त्याच्यानंतर असे कवड्या, गोमती चक्र ओरिजिनल, हे सगळं तुम्हाला स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळतं आणि तेही तुम्हाला घरपोच ह्या गोष्टी मिळतात. तर आजचं कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही घेतलं नाही तर तुम्ही हे तुपाचे दिवे नक्की मागवा, कारण खूप चांगला रिझल्ट मिळतो. 40 दिवस ही सेवा करा किंवा प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी तुम्ही एक तुपाचा दिवा लावा, कारण एक 20 रुपयाला दिवा मिळतो तुपाचा. तुम्ही 11 घ्या, 7 घ्या, 108 घ्या, काहीच प्रॉब्लेम नाही. खूप सुंदर अशा क्वालिटीचे दिवे आहेत लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी. तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला रोजच्या रोज छान छान नवीन नवीन कलेक्शन सेवा बघायचे असतील तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करा, तुम्हाला मी दिसेल किंवा माझे सगळे व्हिडिओ दिसतील. आणि नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा.